नमस्कार मंडळी, Marathi news katta मध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर मंडळी, मराठी मालिकांच्या सेटवर अनेक कलाकारांच्या जोड्या जमलेल्या आपण पाहिलेल्या आहेत. आणखी एका कलाकार जोडीने प्रेमाची जाहीर कबुली दिली आहे. तर मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा ही मालिका भेटीला येणार आहे आणि या मालिकेत प्रमुख भूमिकेत झळकणारी अभिनेत्री शर्वरी जोग हिने तिच्या प्रेमाची कबुली दिलेली आहे. शर्वरीने आतापर्यंत अनेक मालिकांमध्ये काम केले आहे. कुण्या राजाची तू ग राणी, जीव झाला येडापिसा यासारख्या मालिकांमधून तिने प्रेक्षकांचं मनोरंजन केलेलं आहे. दरम्यानच शर्वरी जोग ही खऱ्या आयुष्यात कुणाला डेट करते हे समोर आलं आहे. तिचा बॉयफ्रेंड हा देखील एक मराठी अभिनेता आहे. त्याचं नाव गौरव मालनकर असं आहे. त्यानं प्रीतीचा वणवा उरी पेटला, फुलपाखरू अशा मालिकेंमध्ये काम केले आहे. गौरव आणि शर्वरी गेल्या काही वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये आहे. दोघेही एका मालिकेच्या सेटवर भेटले होते आणि त्यांच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. तसेच त्यांनी सोशल मीडियावर त्यांच्या नात्याविषयी कबुली दिली आहे. तर मंडळी, तुम्हाला गौरव आणि शर्वरीची जोडी आवडते का? नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.